चर्चा बैठकीचं महत्त्व एकच असते की शब्दाची देवाणघेवाण, चुकी बोली झाली तर आपण एकामेकाच्या शब्दामुळे कोणाच्या मुखातून किंवा परमेश्वर कोणता शब्द काढेल आणि तो आपल्या कामी पडेल, याकरता चर्चा बैठक असतो. कारण ही आज जी एवढी मंडळी आली आहे इथं, हे पैशानं बोलवलेली नाही किंवा मार्गदर्शक आपले बोरकर काकाजी यांनी सुद्धा पैसे देऊ देऊ गाड्या भरभर आणलेले नाही. हे आलेले आहे आपल्या दुःखासाठी आणि दुःखातून मोकळे झाले दुसऱ्याला जागृत करण्यासाठी, याकरता ही चर्चा बैठक असते. प्रत्येक गावात गटात अशी चर्चा बैठक होत असते. चर्चा बैठकीला जाण्यात खूप अत्यंत आवश्यकता आहे. नाहीतर आज परिस्थिती अशी आहे, प्रत्येक गावात प्रत्येक गटात अशी परिस्थिती आहे की सेवकीबाई चर्चा बैठकीला येतात आणि सेवक भाऊ पानठेल्यावरती खर्रा घोटत असते. ह्या सिमेंट खूपच्या गट ग्रामपंचायतकडून भेटलेल्या ह्या सुद्धा फुटून जाते, पण तिच्यावर बसणं बंद होत नाही. याचं कारण का, आम्ही आज सुखी झालो, समृद्धी झालो म्हणून यायचं कारणच नाही. तुम्ही एक दिवस आठवा की तो पहिला, की या मार्गाच्या येण्याच्या आधी आम्ही कसे होतो, आमच्यावर कशी व्यथा होती आणि कोणाच्या तरी माध्यमातून परिसरातल्या मार्गदर्शकाकडे गेलो. तो दिवस एक मनी ठेवा, दुसरं काही ठेवा नको. तो दिवस म्हणजे होता कसा, काटे खाऊ का गोटे खाऊ, असा दिवस होता तो. त्यावेळेस तुमच्यावरती दुःख होतं, सेवकीबाईचं सगळ्यात मन दुखत होतं. तुमचं व्यसन होतं तर सगळ्यात दुःख जास्त होतं सेवकीबाईचं होतं. पण आज परिस्थिती अशी आहे, सेवक सुधारला म्हणून सेवकीबाई चर्चा बैठकीला जात असतो. या बैठकीमध्ये देवाणघेवाण होण्याचं कारण एकच आहे की माझ्या अनात जे काही चुकलो, आता आम्ही तारणीवरून लांबून आलो, सकाळी शेतामध्ये फवारणी झाली, मी म्हटलं एक दोन सेवकाला फोन केला, चालता का म्हटलं, म्हणते हो. ते आलेत बिचारे, 500 रुपये रोजीवाले, ते कशासाठी आले असतील, अखंड बेवडे होते. पण बिचारे जेव्हा या मार्गाशी जुळले, दारू कुठं गेली, पत्नी यांच्या धाकानं आपल्या माहेरी राहत होत्या, पण आता त्याच पैसे द्यायचा, घ्या पैसे घ्या, पेट्रोल टाकून द्यायचा, पण भगवत कार्यालय पहिले जा. पाणी होताना त्यांची तयारी होती. याचं एक कारण एक असं असतो की आपलं एक मत झाल्याशिवाय, एका घराची एकाग्रता झाल्याशिवाय मार्गदर्शक या मार्गात म्हणजे शब्द देऊ शकत नाही आणि प्रवेश आपण करू शकत नाही. पण आज परिस्थिती अशी आहे की आपल्याला चर्चा बैठकीला जायला खूप जीवाकडे येत आहे. वाईट मानून नको घ्या, खरी परिस्थिती आहे. प्रत्येक गावात जागा म्हणते तू समोर मी येतो म्हणते. मित्र अर्ध्या रस्त्यात भेटला का त्याच्याजवळचा खाईन नाही तर आपल्या जवळचा देईन, असं खर्याचं देवाणघेवाण होते. फक्त शरीर खराब करणं, खरा खा मनाई नाही, पण शरीराला जेवढं भासते तेवढंच खा. आणि आता उलट झालाय, शेतामध्ये शेवकीबाई जातात आहे, दोन दोन खरी यांच्या सोबत असते. खोटी गोष्ट आहे का जी? खरी आहे. म्हणून स्त्रियांना जास्त पहिलंच ब्लड कमी असते, खर्रा खाणं बंद नको करा, एका वेळेस कमी कमी करा. काळे डोळे पडण्याचं हेच कारण आहे आणि गोरं जो व्यक्ती असते तोही काळा पडण्याचं हेच कारण आहे. खर्रा ही रक्ती शोषण करते, त्याच्यापासून थोडेसे सावध व्हा, थोडा थोडा वेळ खाणं कमी करा. या मार्गामध्ये जेव्हा आपण जुळण्याच्या आधी कोणाला म्हणायचं, अरे मला मार्गाशी घेण्या, मार्गात जुळण्याकरता काहीतरी तू सांग, तो जेव्हा मार्गदर्शन करायचा, मार्गदर्शकाकडे गेल्यावर ते सांगायचे की या मार्गामध्ये असं असं करावं लागते, तसं तसं करावं लागते. सकाळची विनंती, सायंकाळची प्रार्थना, फक्त 5 मिनिटात सगळं बरोबर. पण फक्त विनंतीनं प्रार्थनाच केल्यानं होणार नाही. बाबांना दिलेले तत्व, शब्द, नियम याच्यामध्ये आपल्याला घेऊन चालावं लागेल. भामेवाड्या परिसरातली घटना आहे. त्यागी सेवक त्या गावची वनवेजी आलेलेच आहे. त्या दिवशी आमचे वंजारी साहेबाजी यांच्या हस्ते तिथं अभयहवन झालं. तर एका शेवकीनबाईनं मार्गदर्शन केलं की म्हणे आजही माझ्या मुलाला सैतान दिसते आणि लावणीच्या रूपात दिसते म्हणे. आम्हाला विचार आला की बाबाची सेविका या मार्गाची सेविका सैतान घरी कसा येते? आणि जेव्हा ते मार्गदर्शकाकडे मार्गदर्शन घेण्याकरता गेले, तर आता असं आहे की नवीन नवीन असल्या होतच राहते, त्यांनी कुठंतरी पाठवलं म्हणते. पण पहा, सेवकाच्या घरामध्ये सर्वात पहिलं हा जरी मार्गाची उत्पत्ती झाली. तर या मार्गामध्ये जेव्हा मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केलं, तर तेव्हा ते मालूम झालं की नाही, कुठंतरी या परिवाराची चुकी आहे,
या परिवाराची कुठेतरी चुकी आहे. तो शोध करण्याचा विषय केला, मार्गदर्शन पण सांगण्याचा विषय नाही. शेवकीनबाईनं सांगितलंच नाही, सेवकानंही सांगितलेलं नाही. आणि आजही परिस्थिती तसंच आहे, कारण फक्त 2 का 3 दिवस झाले. तर शेवकीनबाईनं जेव्हा मार्गदर्शन केलं तर फक्त 2 का 3 दिवस झालेले, म्हणून बाबाची सेविका, बाबाचे सेवक छोटे मोठे राव यांच्या परिवारात आणि परिसरात कधीच भूताची व्यथा राहू शकत नाही. कारण आपले जे भगवान आहेत यांनी सारे भूत घेऊन जाळून टाकले हवनामध्ये. मग भूत कुठे दिसेल? भूत आहे तर ते आहे फक्त आपल्या अंगात. ते कोणतं? वाईट विचाराचं भूत, त्यांना भूत भेटणारच नाही.
त्याच्यावरती एक छोटंसं म्हण आहे की बाबा की तारीफ करू कैसे, मेरे शब्द में इतना जोर नहीं. बाबा की तारीफ करू कैसे, मेरे शब्द में इतना जोर नहीं. सारी दुनिया में जाके ढूंढ लेना, मेरे बाबा गोंदेजी जैसा और कोई नहीं, मेरे बाबा गोंदेजी जैसा और कोई नहीं. याच्यामध्ये एकच आहे की आपल्याला चुकी काय आहे आपली. परमेश्वराचा शब्द ठेवून मला चुकीची जाणीव आहे उद्या परमेश्वरा नाही साठवल्यास दुःख दूर जरी होत नाही, मग मार्गदर्शकाकडे जाण्याची गरज आहे. आपल्याला वाटायचं की नाही आपण आपल्या
पण जेव्हा वाटायचं आपल्याला की या मार्गामध्ये आल्यानंतर आपल्यावर भूताडकी काबर आहे, तर हेच चुकी आहे आपलं, दुसरं काहीच नाही. व्यसन नंतर बंद झाले, बाबांनी नंतर व्यसनावर बंदी लावली. सुरुवातीत फक्त 4 तत्व, नंतर निघले 3 शब्द आणि मग निघले जीवन कसं चालवावं, परिवार कसा आटोक्यात आला पाहिजे, सुख समृद्धी कसं झालं पाहिजे, याच्यासाठी काढले 5 नियम. एकाएकी सगळं काही काढण्यात आलं नाही, पण आपलं सारं सोडलं आणि नियमावरच आपण अटकून आहोत आताही. ते कशा करता? आपल्याला दारूवाल्याकडलं चालत नाही, देणं चालत नाही, पण घेणं चालते. प्रत्येकाला माहित आहे आणि प्रत्येक जण घेत आहे, पण सावध व्हा, कारण माझ्यावरती घडलेली घटना आहे, तुम्हावरती नाही घडावी यासाठी हे मार्गदर्शन आहे. कारण आमच्यावरती जे घडलं तुम्हाला नाही घडावं बा, यासाठी आताच सांगितलं शब्दाचं देवाणघेवाण म्हणजे चर्चा बैठक. तर आपल्याला दारावरती पाटी लावलेली आहे आणि ते बाबाचा आदेश आहे, तुम्हीच लावता. मार्गदर्शक सांगते पहिल्या दिवशी की दारू पिऊन येऊ नये आदेशाप्रमाणे, असं दारावर पण मेन जो दार राहते त्याच्यावर लिहिलेलं राहते आणि ते बी स्टिकर आपल्याला परमपूज्य परम मंडळातून भेटते. त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ ह्याच आहे का दारूवाल्याला काही द्यायचं ना, पण त्याच्याकडून घ्यायचं, असं आहे का? असं नाही आहे. तुमचा जरी दारुडा भाऊ जरी असेल, जा राखी बांधा आणि वापस या, खरं तेरा मार्गाच्या सेविका. माझ्या घरचा अनुभव आहे कोजागिरीचा. कोजागिरी करता बॅनर बनवण्याकरता कुया परिसरामध्ये आम्ही आलो, आमची सर्व टीम आली आणि तितक्यातच आमच्या घराची साफसफाई चालू होती.
तर तितक्यात एक पाहुणे मंडळी आले माझ्या सासूरवाडीतले, बाजूला शेती घेतली होती. चला बाबा म्हणे, आपल्या गावची मुलगी राहते, या गावला चला. आले आणि खुशी खुशी हिनं मस्त पाय धुवायला वगैरे माझ्या मिसेसनं पाणी वगैरे देऊन दिलं. पाणी देऊन दिलं, खूप मान सन्मान. मी म्हटलं तुला का करायचं कर बाबा पहिलं. आणखी एक गोष्ट राहिली, कोणती? मार्गदर्शक सांगतो पहिल्या दिवशी की तुमचे जरी रिश्तेदार आले तर तुम्ही त्यांना म्हणा का दारू पिऊन आहे का, आणि यांचे जरी रिश्तेदार आले तर हे म्हणतील तुम्ही दारू पिऊन येऊ आहा का, याच्यात का होणार आहे? जवयाचाही मान तितकाच राहील आणि सुनेचाही मान तितकाच राहील, म्हणजे वाईट कोणाला ठरवणार नाही. तसंच झालं, मी त्यांची भेटबलाई घेतली, नमस्कार घेतला आणि निघून आलो, कारण आम्हाला कुईला कोजागिरी करता बॅनर बनवायचा होता. आमच्या मॅडमनं चहा पाणी नाश्ता येव तेव सारं केलं. पाहुणे मंडळी गेले, आपल्या आईला येव तेव निरोप फोनवर तर चालतेच आहे, पण अजून सांगितलं. त्या व्यक्ती पिऊन होते, विचारण्यात ना आला, बाबाचा शब्द तुटला, मार्गदर्शकाचाही तुटला ना पती परमेश्वराचाही तुटला. आता तितक्यात सगळी साफसफाई झाली होती, गॅस ओट्यावरचीच राहिली होती. गॅस ओट्यावरती खुर्ची लावून मॅडम चढले आणि जसं ते पोळ्या वगैरे शेकाचा पालो राहते, तो पालो जसा हातात पकडला, सापाने चावा घेतला. तिला असं वाटलं काय डसलं बा, पाहिलं तर साप ते घेऊनच खालतं कुदली. आता कुदल्याच्या बादमध्ये का करू नका नाही, बाबाचं नाव घेतलं. सकाळी आंघोळ झाली नव्हती, कारण प्रत्येक मला असं वाटते, पण आता असं नाही तुम्ही करत असाल पण करायला बी पाहिजे, तिची ते एक चूक असू शकते, पण ते कामात असल्या कारणाने तिने आंघोळ सुद्धा नाही, विनंती बी झाली नव्हती. तिने बाबाचं नाव घेतलं, बाबा पा काय झालं मला, असा शब्द, कारण मग मला ते सांगेल. आणि नंतर मध्ये आंघोळ केली पटकन, मग सुचलं आंघोळ कशी करायची. आंघोळ केली थंड्या पाण्यानं ना, कोजागिरी हिवाळ्या दिवसातच राहते, हिवाळ्यातली आंघोळ केली आणि ते विनंतीपाशी बसली. परमेश्वराला योग मागातला, कितीकचं तीर्थ बनवलं तिचं तिला माहीत. आणि मग चांगलं म्हणजे थोडंसं वाटल्यानंतर म्हणते अहो मला सापानी चावा घेतला. आता 10 गेले आणि 5 राहिले बाबा, कधीच पाहिलं ना आपण ना. आम्ही इकडून गाड्या काढल्या, सगळेजण गेलो गावला. सर पाहता पुरं घर भरून होतं, मला घरात जायला जागा नाही, मी बाहेरच बसलो. सेवक लोक होते बिचारे, ज्यांना जसं वाटलं तसं तीर्थ बनवून दिलं. आणि त्या बाईला आज म्हणजे तेव्हा चारही दिवस तिला एकाही गोळीची आवश्यकता पडली नाही, म्हणजे दवाखान्यात न्यायला लागलं नाही. पहा, चुकी आठवली, चुकीची क्षमा मागितली, त्यानंतर तिला तो योग मिळाला. आणि सापाने चावा घेतला याचं दुःख नाही, पण आनंद याच्यामध्ये आहे की तिला एका गोळीची बी आवश्यकता पडली नाही, दवाखान्यातही जायला लागलं नाही. याचं कारण एकच आहे का, आता आला राखीचा सण, या राखीच्या सणाला जेव्हा तुम्ही जाता पहिल्या दिवशी वचनबद्ध झाल्या तुम्ही, कोण्या दिवशी मार्गात जुडता तेव्हा तुमचा भाऊ असो किंवा वडील असो किंवा ही मामभाऊ असो, याला पहिलं विचारा आणि त्याच्या घरी जाता तरीही विचारा, नाही तर आपला मोरा करा राखी बांधायचा आणि घराकडे परत या. तर शेवटी तुम्ही तर जाताच जाता ना, आम्हाला बी म्हणजे पती परमेश्वराला नेता. थांबा ना म्हणते आजच्या दिवस, उद्या मटण करणारच आहे. पहा, म्हणजे दोषी एका याने पुरं कुटुंब आपलं दोषी, याच्यात दोषी म्हणजे तुम्ही. आम्ही जरी निघून गेलो तर जवाई हेकडं आहे म्हणते, जवाई हेकडं आहे म्हणते, जवाई निघून जाते गावले, अरे हा असा धसकट जवाई बेकार भेटला म्हणते मला. सांगण्याचं तात्पर्य आहे ना, आणि याच्यावरून एक शब्द आहे की फूल आहे गुलाबाचं चिमलं म्हणून फेकू नका, मार्ग आहे जुमदेव बाबाचा, याला भाजीपाला समजू नका, याला भाजीपाला समजू नका. आजच्या प्रसंगी इतकेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. चुकी भूल झाल्यास क्षमा करा, माफ करा. नमस्कार.